आता बापू लागला सुमित्राला मदत करा आले. केला आता रद्द सुमित्रानं फन नेलंच नाही उपार.
तर म्हणून आता जाऊ दे म्हणला, उपार केला होता मी माऊलीकडे जासाठी, आता घरीच मांडून दिला. आता घरीच तिच्या नावानं गंगाबाईच्या. आता पाय लागून घेतली. झालं, आता आता जेवण करतो.
बघा आता भाऊ बहिणीनो जेवतो आता. हे वडे पात्या केल्या, इथून पात्या. हे बघा मित्रांनो रस. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो सुंदर असं संध्याकाळ आहे आत्ताची. हे बघा मस्तपैकी ढगाळी वातावरण आहे, मस्त जबरदस्त वातावरण झालं. भयानक उकाडा होता दिवसभर. आज मी बाजारातसुद्धा गेलो होतो, बाजार आणला, भावासोबत गेलो होतो बाजारात. तर गाडीवर जाता जाता भयानक उष्णता लागली, पण तो व्हिडिओ मी काही काढू शकलो नाही, कारण तर उष्णता भरपूर नसल्यामुळे. आणि घरी आल्यानंतर आत्ताच एक व्हिडिओ काढला, रस बनवला मी मस्तपैकी. सुमित्रानं काहीतरी ते माऊलीचा उपहार बनवला काहीतरी, आणि असा तसा मस्त एक व्हिडिओ आत्ताच काढला होता मी. तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. कसं दिसते सांगा वातावरण, ढगाळी वातावरण, पावसाचं झालं वातावरण तयार, कसं वाटते सांगा तुम्हाला. झालं वाटतं सुमित्रा तुमचा बनलं तुला उपहार?
आता आभाळ होत आहे तर अंधार पडच्या पहिलंच न्यायचं आहे, तर म्हणून लवकर करावं लागते ना.
हो, हे बघा सुमित्रा आता घेऊन जातो म्हणताय माऊलीचा उपहार.
लई वेळ आहे, बाकी बनवायची आहे.
हा जातो म्हणताय, वाती बनवायच्या म्हणते सुमित्रा म्हणताय. लाईन गेली तर मग, कारण तर आता झालं आभाळ, आभाळ झालं तर लाईन जाते, पटकन पाणी भरून घेऊ म्हणताय. आता हे बघा सुमित्राने काढलं गुण. आता हे करतो आता पाईप मोकळा वेळ करा पाहिजे. मग लाईन गेली तर झालं, मग ते कधी कधी मग 4-4 7-7 दिवस मग येत नाही लाईन. आणि इकडं लागले आता विजेचा चमकाले इकडं.
बापू चेहरा व्हावा खालून.
हे बघा लोक येत आहे बकऱ्या घेऊन, पाहून घ्या. ढगाळी वातावरण झालं ना मस्त, येत आहे लोक बकऱ्या घेऊन निघून. हे बघा पोरी बारी गेल्या बकऱ्याकडं, बाहेर गेल्या बकऱ्याकडं, आणि आले आता वातावरण पाहून. आता बटन लावतो तोपर्यंत मी.
लावा जा बटन.
पक्का सुटला हवा भावा बहिणींनो. लावली बटन, आता भरतो आता पाणी. लागलं पाणी याले झालं. आता नको लावू, खराब आहे पाईप, पाईप खराब आहे पाईप. पहिलं पाईप धुवून टाका आता, तुझी सगळी सवय नाही स्वच्छता पाळायची. आळानी बाई आहे. जे गोष्ट अपेक्षित नव्हती तेच झाली. आता हे बघा भयानक हवा सुटला, गेली लाईन. झालं, 2 गुंड भरले, एक गुंड नेऊन टाकला मडक्यामध्ये. आणि हे बघा हे सामान हे बाकीचे भराचेच आहे, हे टाकं भराचंच आहे. गेलेली लाईन, आता लाईन कवा येईन माहीत नाही आता मला.
बापून बकऱ्या घेऊन ये म्हणा, आभाळ गर्दी गेली इथंच आहे.
हे बघा आता सुमित्रा म्हणताय बापूले बकऱ्या घेऊन ये म्हणताय, म्हणते पटकन फोन लावून.
फोन लावायचा नाही.
आता बघा एकच गुण भरला, येतं तर भरलंच नाही, घरामध्ये एकच गुण भरला. एक गुण आहे का जुना होता का भरून का थोडी फेकला?
हो भरून आहे.
पात्या पुत्या बनवल्या, तसंच ठेवून दिलं सुमित्रानं, झाकलं नाही काही नाही. बघा भावा बहिणींनो, सुमित्रा लागली वाती बनवाले उपारण्यासाठी. आणि हे बघा इकडं सुटलं आता मस्त वावटळ. तर आता बापूची वाट पाहत बसलो मी आता. तेव्हा ते आला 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 आला.
बापू आला
हे बघा, हे बघा, बापू येत आहे तिकडून बकऱ्या घेऊन आता. हे बघा, वा वा वा, वर तर चमकली बा आता वीज. बा आता अशी गोष्ट आहे.
ए बापू.
यातून येतं वर चमकली वीज, वर आमच्या डोक्यावर चमकली वीज. बरं झालं बापू तुम्ही लवकर आणले. आणलं आता बरं झालं, आता आणले बकऱ्या. चमकली इकडे वीज. बकऱ्या निघून निघून जाते, घातल्या बकऱ्या निघल्या आता त्या शेजातून निघल्या बकऱ्या बाहेर. आता आकांत सुटलं, जाणं होईन का तू माऊलीकड?
जातो, पटकन जाऊन येतो.
हा, कमी आकांत आहे का? विजा चमकत आहे मस्त.
पटपट जातो, पटपट येतो.
आणि हे आणलं वाटते, हे आणलं सुमित्राला माऊली का जासाठी. हे घेऊन जाते, याच्यासोबत घेऊन जाते उपहार. बघा भावा बहिणींनो, सुमित्रा आता उपहार बनवत आहे आता. हे बघा कशी जाशील म्हणून जाशील मग तू आता. हां, कमी हवा सुटला का बाहेर?
जातो बरोबर.
बघा कशी चालू आहे मेघ गर्जना. बघा शेती पडली आत्ता. आणि आता अशा वातावरणामध्ये सुमित्रा आता जातो म्हणताय आता. हे बघा, मग वडे केले होते, व्हिडिओसुद्धा काढला होता. एका व्हिडिओमध्ये दाखवले हे वडे, पात्या केल्या, हे दिवे केले होते. ठीक आहे हो का, साखर वाटते शिरणी. आणि मी सामान आणलं होतं बाजारातून. हे बघा, दिसतं तुम्हाला सामान सामान ठेवण्या पात्या. हे बघा, बघा मित्रांनो, रस पाणी टाकून साखर टाकून टाकली का साखर गेली, मस्त एवढा रस बनवला.
हो.
आता खाचा मस्त आहे रस जेवणासोबत. केला आता रद्द सुमित्रानं फन, नेलंच नाही उपार. हे बघा, आता लागली मिरच्या काढायला सुमित्रा. चटणी बनवते का का नाराज झाली म्हणजे न्यायला नाही भेटला म्हणते माऊलीचा उपार, जाऊ नाही दिली म्हणते, पण उपार नेले माऊलीचा. आता बघा पाणी लागला. आतापर्यंत सुमित्रा तिथं पोचतही नव्हती, आता लागला बा पाणी. पण घ्या मग आता आता बापू लागला सुमित्राला मदत करा आले. हे बघा, मिरच्याची चटणी बनवतो म्हणे बापू, कारण तर पाणी लागला, अंधारे पडला, पटपट झाले पाणी म्हणे. आता बापू बनवते चटणी आणि सुमित्रा बनवते पोळ्या. आता पटकन बनते आता चटणी, मळते आता कणिक, बनवत आहे आता पोळ्या. भावा बहिणींना आता जेवता आता सुमित्रा बनवत आहे पोळ्या, जेवण घ्या म्हणे पटपट म्हणे. बॅटरी कमी आहे, मग बॅटरी संपल्यावर मग आपत येते. मी जेवतो म्हणे थोड्या वेळानं, बॅटरी खतम होते म्हणे. मग आता हे पटकन जेवण घेतो आता. पोळी घेतली, रस टाक बापू.
आता हे चटणी घेतो आता. चमचा कुठं ठेवला का आता? घेतो आता हातानंच.
ती बाबाला यायच्या नसला.
आमच्या गावाकडे हेच सवय आहे हातानं घ्यायची. नसलं आता जे असलं उपस्थित हे महत्त्वाचं. टाका आता. बघा आता भावा बहिणीनो, जेवतो आता. चटणीचा घास घेतो आता पहिलं. बापू लागला जेवाले. घेतला आता चटणीचा घास पहिला.
आता पाणी येत आहे पण खूपच गरमी करताय.
मस्त बनली
हो का?
चटणी बसून बनली.
चला मग आता.
खाऊन पाहतो आता कसा बनला रस आता. मस्त बनलं काय जसं आपला. बघा भावा बहिणींनो, आता रात्र झाली, माझं जेवण झालं आत्ताच. आता सुमित्रा म्हणे आताच पाऊस थांबला होता, मस्त ढगाळी वातावरण, पाऊस होता, विजा चमके. तर सुमित्राला जायला भेटलंच नाही माऊलीचा खण. तर घरीच आता केला, आता उपार मांडला आता घरीच. बघा गावाकडची संस्कृती आता हे. आता कशी जाईन आता अंधारात, भयानक अंधार आहे. पाय दिसते का तुम्हाला काही? काहीच नाही, अंधार आहे, लाईनही नाही रस्त्यात, कुठं जाते आता?
लाईन नाही, काही नाही. जायच्याच टायमाले मस्त आभाळ झालं.
हां, मग
आता म्हणलं
निसरडा रस्ता होऊन आहे आता, कसं जाता येईल?
आता त्याच्या गंगामाईच्या नावानं घरीच माझा मांडून दिला मी.
हो.
तर कसं आहे, जायच्याच टायमाले खूप आभाळ झाला, इंजा होय. तर आता म्हणलं, तर म्हणलं आता जाऊ दे म्हणलं, उपार केला होता मी माऊलीकडे जासाठी, आता घरीच मांडून दिला. आता घरीच तिच्या नावानं गंगामाईच्या. आता पाय लागून घेतली. झालं आता, आता जेवण करतो. लाईन नाही गेली आमच्या खेडेपाड्यावर. कसं आहे, लाईन गेली का येतच नाही. मस्त आता दणदण करतच आभाळ.